बीडमधील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणामुळे राज्यात राजकारण तापले आहे. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला संतोष देशमुख कुटुंबीय देखील उपस्थित होते. तसेच मराठा आंदोलक मनोज जरांगे हे देखील मोर्चात सहभागी झाले. शहरातील क्रांती चौक येथून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवला. तर याच पार्श्वभूमीवर शहरात मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. संतोष भैयाला न्याय मिळाल्याशिवाय आपण त्यांच्या कुटुंबियांच्या मागून एक इंच सुद्धा मागे हटणार नाही, असे विधान प्रसंगी मनोज पाटील जरांगे यांनी व्यक्त केले. आपण ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे असून सूर्यवंशी कुटुंबाच्या पाठीशी देखील आपण आहोत, असेही मनोज जरांगे प्रसंगी बोलताना म्हणाले.
आणि माझ्या वडिलांची हत्या जी झाली, माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ दादाची म्हणण्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली आहे. आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात. म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते. जोपर्यंत म्हणतात ते माणूस गेल्याशिवाय कळत नाही. बाप ही वेगळीच, म्हणजे बापाचे शब्दच खूप वेगळा आहे. ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठं मन लागतं. आणि जर बाप आहे असं म्हणलं, बाप आहे माझ्या घरी, माझ्या पाठीमागं असं म्हणलं ना, तरी कितीतरी लाखो हत्तीचं बळ अंगात येतं. पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये. पण आज जो लाखोनी समाज मी बघते, जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात, हे बघून ते थोडंसं विसरल्यासारखं होतं. पण हे दुःख न विसरण्यासारखं आहे, त्याला शब्द नाही आहेत बोलायला. आणि माझ्या वडील जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादाचा हात किंवा नम्रता, आता शब्द पण नाही आहेत की त्यांची ती प्रेमळ भावना, त्यांच्याबद्दलचे आमचे विचार, त्यांचे स्वप्न आमच्याबद्दलचे, हे कायम असेच राहतील. आणि त्यांना सुद्धा सांगते की जी तुमची शाबासकीची थाप आहे ती कायम आमच्या पाठीमागे राहू द्या. आणि आज चाचा, मी, आमचं कुटुंब, गावकरी आणि तुम्ही सर्वजण आज न्यायाच्या भूमिकेत आहात, न्याय मागतायत. तुमची सर्वांची साथ आहे आम्हाला. आणि माझ्या चाचाला सुद्धा मी एक सांगते, आज जरी तुझा भाऊ तुझ्यासोबत नसला ना, तरी त्यांच्या रूपाने मी आज तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या खांद्याला खांदा देऊन तुझ्या त्यांच्यासारखं लढणार आहे. तुला एकटं कधीच नाही सोडणार. त्याचं दुःख तर खूप वेगळं आहे. ते राम लक्ष्मणाची जोडी ऊन सावलीसारखं एकाप्रमाणे एकमेकांसोबत होते. पण मी त्याला सुद्धा एक सांगते की चाचा, तू म्हणजे माझ्यात तू तुझा दादा बघ, माझ्यात विराज, अनुज, आद्विकमध्ये तू तुझा दादा शोध. आम्ही कधीच तुझी साथ सोडणार नाही.